हाय हॅलो नमस्कार, veeru mumma n dadda's vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूपच छान असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चाललेले आहे मी माझ्या माहेरी आणि माझ्यासोबत आहे माझी बहीण आणि जिजू, कल्याणी पण आहे, परी, वीर आणि माझे मिस्टर, आम्ही सर्वजण आहोत. आणि त्यातच दादाचा व्हिडिओ कॉल आलेला आहे आणि दोन्ही मिळ म्हणजे काय बोलतात त्यांना, दाजी त्याची मस्करी करत आहे आणि तो पण त्यांची करत होता की तो म्हणतो मी घरी आल्यानंतर बघतो गाडी कुठे काही झालेलं आहे की नाही माझ्या गाडीला. असंच त्यांचं चाललं होतं मजाकमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अय, आम्ही येतोय, जाऊ नको. आम्हाला लगेच यायचंय रिटर्न भेट घेऊन. आम्हाला लगेच रिटर्न निघायचंय, जाऊ नको कुठं, आलोच आम्ही.
तिला तिच्या दहा बारा गाया पिळायला शेण टाकायला आहे, त्यांना दूध घालायचंय पन्नास लिटर.
हा, येऊ नका, तसेच जा.
जेव जेवण करू नका, तसेच जा.
आ, का
ए, हे बघ, हे बघ, मामा बघ, मामाला आवाज दे.
आम्ही शिबलापूरला यासाठी चाललेलो होतो की माझ्या मा आत्याचं जागरण गोंधळ होतं आणि त्यांचं इन्व्हिटेशन होतं. तर माझी बहीण पण मुंबईवरनं आलेली आणि मग आम्ही इथे संगमनेरला जेवण वगैरे केलं आणि नंतर निघालो. तर दुसऱ्या दिवशी आम्ही वहिनी वगैरे आम्ही सर्वजण सातपीर बाबाला चाललेलो. हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे.
चाललो.
आणि
कुठे मामी?
हे काय ते
आमच्या देव बाप्पाला. कुठे देव बाप्पा आपला?
आले बा आपले बा.
मामी सन मामी मामी
आपला देव बाप्पाचं ते नेमकं हे काय हाय हॅलो नमस्कार, veeru mumma n dadda's vlogs मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून <laughs> मनापासून स्वागत.
सगळं सारखं आहे.
वीरची नाटकी बघा. हा आमच्या कार्टून <laughs> लपला. तर आज आम्ही चाललेलो आहोत. कुठे चालले बाळा? सातपीर बाबाला.
बाळा थोडा खाली बसणार आहे.
आम्ही देवाच्या पाया पडायला चाललोय सातपीर बाबाला.
आम्ही आम्हाला दिसू दे ना.
आणि इकडे वी दादा, वी दादा आजीला दिसू दे. आजी कुठे? इकडे आहे आजी, परी, शानू बाळ आणि वीरूची मामी, परीची मामी.
तू पण बघ ना बाळा. शानू, शानू तू पण बघ ना. आणि ही मामी.
आणि गाडी चालवायला कोण आहे हो?
तुझ्या आईचा जावई.
<laughs> आणि गाडी चालवायला आहे माझ्या इथं जावई.
तुमच्या मांडीवर कोण आहे?
तुझ्या इथं जावई
मांडीवर कोण आहे? मांडीवर
आणि इकडे आहे आमच्या गोलू मोलू, हा छोटा कृष्णा.
कृष्णा,
हा.
ही छोटी
इकडे घे ना बाई.
कसे बसले बघा आत्तू जवळ.
राधा.
परीका घे ना बाई माझ्या.
बरी घे ना.
कुठे कुठे? आणि बघा परी बोलते, सगळ्यांना हाय करते परी.
ही आहे माझी बरी बहीण.
कशी हाय करते बाबू?
हा, अरे बाप.
हे बघा भाऊ बहीण. चिडली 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 ना बाबू ना.
सारपीर बाबानी मुलगी दिली आहे.
हा असे काय.
शातीर बाबांनी मुलगी दिली आहे.
आणि इकडे पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे वातावरण बघा किती छान आहे.
बाबा
इकले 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 ती बोलते तिच्या बरोबर.
पूर्ण हिरवळ आहे इकडे.
काय झालं काय झालं काय झालं काय झालं? गाडी चालवता, गाडी चालवता.
शानू बघा कशी बोलते.
बाळा एवढं कुठं
मला काय टेन्शन नाही बर का.
हा हा गाडी चालवत्या.
परी का झालं?
हा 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 शानू बोल.
रडू नको बेबी. शानू बोल बोल.
काय झालं काय झालं काय झालं
काय झालं बाळा? बोल.
काय झालं काय झालं काय
रस्ते पहा बरं का.
सरळ सरळ.
चला चला
झालं काय
नाही तर चालले मग
सरळ आता.
झालं काय झालं
चालले परत मला फक्त म्हणा तुम्हाला तोच सरळ
दुसरं बोल ना. नाचा बाई नाचा.
बोल का लढते बाला?
काय झालं देवाया?
पुढं मग काय बोलते तू?
वीर माझ्या अंगावर आला तो.
सोड माग, सोड.
नाची बाई नाची.
चला कुठं आलोय? हे बघा हे बघा, चालले पळत पळत. यांना लागलं ऊन.
वहिनी आडवा वाकडं तिकडं नका फिरू मोबाईल.
नाही हो, थांबा थांबा थांबा.
आमच्या गोल्या बघायचं तुम्हाला? हे बघा आमच्या गोल्या.
झूम आउट कसं करायचं? झूम झूम.
झुम्या ए झुम्या. झुम बराबर झुम बराबर झुम बराबर झुम. मान नाही झालं ते आमच्या गोल्या अजून.
हम्म.
आमच्या गोल्या आहे बरं का गोल्या.
नारळ शोला नारळ फोडा.
छान छान.
वीरने कृष्णा नाव ठेवलंय आणि हा माझ्या गोल्या है ना गोल्या.
नारळ आणा गे. नारळ आणला का?
ही आजी पा कशी ओरडती. ते दादा पा आमचे शांत.
पाहिलं का आजी कशी वरडते?
नारळ कोणीच नाही आणलं.
नारळ कोणीच नाही आणलं. मग आता यांना वरडाव नाही तर काय करावं सांगा.
ओ
होय, सगळं पाडलं.
हे सगळं मोकळं केलं बघा.
हा सगळं काढलं इथलं.
हा ना,
या काय बा काम चालू आहे आता.
बापरे.
या काय असं बंगला बांधायचा ना.
आणि लोक कुठे गेले राहायला?
ते गावात राहिलं.
सगळे गावात गेले.
हा आता आपण बेळ ती घेतली का तिथं?
तिकडे कोणच आहे?
तिकडे गेले राहिलं ते गा हा नाही आता त्यांची बंगले बिंगले ते येते जत्रेचे.
हे बांधेपर्यंत
म्हणजे
केला केला केला
त्याची
नेहमीच बर का,
केला.
मान पाय हा.
नेहमीच. हा आता हे
कार्तिक
हे बघा गोलू कसा बघतोय माझ्या.
मार्गशीर्ष महिना म्हणून नाही तर मार्गशीर्ष महिना नसताना तर काल सुद्धा इडले जत्रा असते.
गोल्या इकडे बघ गोल्या.
पर नेहमी जत्रा राहते. बघा ना तिकडं बघा.
गेली बघ मांजल गेली बघ.
माऊ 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 माऊ
आतवादी चला आतवादी.
ये माऊ ये माऊ. चला चला चला.
चला चला.
चला शानू बाप्पा करून ये. तू बाप्पा केला का? बाप्पा कर.
चालू चाल तुला कोणतून गेली गेलं.
तुझी लास पडलेली. ती आत्मा, ही आत्मा, ती ती लास लास.
शेर हट. शेर हट.
आपल्याकडे फोटोग्राफर लय आहे.
अरे
तर चाललंय ना.
येते का आमच्या बरोबर वहिनी
अरे यार, या झाडावर
तुम्ही चला, तुम्ही कुठं तिकडे का?
शूट करायला?
या झाडावर बघ पुट्टे पुट्टे झाड पुट्टे गिरवत असेल. मला पाठवला पुट्टे.
बोला, तू येतो का?
अरे किती वेळ चक्कर रावायचे सापशिंबा बिना गांडीचे खाटू ना.
वहिनी द्या ठेवून आता, चला. या जेवण करायला सगळ्यांनी.
ओय
आम्ही बसलो आता जेवायला.
जेवा. भारी वाटलं बघ इथं.
मस्त.
सानू, पाणी द्या पाणी. ए गोलू,
ग्लासातच देणार बाळा.
गोलू झोपला.
हम्म तुम्ही भेळ घ्या ना.
गोलू मजा घेतोय. घेतो ना.
बिळ घेते.
ग्लास आणले बाबा आजीने.
मग
कांदे नाही, कांदे
बरं झालं.
आज आजीला अचानक आठवलं, म्हटलं आता येतोय ना
बघा आमचे.
जत्राचे.
टाइमपास धरा.
जत्राच करू आपण आज. चला घ्या खाऊन.